नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news channel यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. परंतु त्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस पिकाला मिळतोय जास्तीचा बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे
अमरावती. अमरावतीमध्ये आज आवक आहे 55 क्विंटल, कमीत कमी दर 6700, जास्तीत जास्त दर 6750 आणि सर्वसाधारण दर 6725 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे भद्रावती. भद्रावतीमध्ये आवक आहे 394 क्विंटल, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6970 रुपये आणि सर्वसाधारण दर 6585 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती अकोला. अकोलामध्ये आवक 536 क्विंटल, कमीत कमी दर 6630 रुपये, जास्तीत जास्त दर 6970 रुपये आणि सर्वसाधारण दर 6730 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक 129 क्विंटल, कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7011 रुपये आणि सर्वसाधारण दर 6930 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती उमरेड, आवक 842 क्विंटल, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर 6775 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती वरोरा, आवक आहे 4676 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे वरोरा मांडेली, आवक 800 क्विंटल, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6825 रुपये आणि जास्तीत सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक 2131 क्विंटल, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती नेर परसबंत, आवक 30 क्विंटल, कमीत कमी दर 6050 रुपये, जास्तीत जास्त दर 6050 रुपये आणि सर्वसाधारण दर ही 6050 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती काटोल, आवक 225 क्विंटल, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती हिंगणा, आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 6600 रुपये, 690 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर ही 6900 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती सिंधी सेलू, आवक 1630 क्विंटल, कमीत कमी दर 6550, जास्तीत जास्त दर 7020 आणि सर्वसाधारण दर 6890 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती हिंगणघाट, आवक 6000 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7160 रुपये आणि सर्वसाधारण दर ही 6500 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती वर्धा, आवक आहे 2200 क्विंटल, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7020 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती पुलगाव, आवक 5325 क्विंटल, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, सर्वसाधारण दर 6925 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर शेतकरी मित्रांनो, हे होते आतापर्यंत आजचे कापूस बाजारभाव. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.